महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री तथा उदगीर मतदारसंघाचे माननीय नामदार संजय बनसोडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आळंदी येथील वारकऱ्यांना चहा, बिस्किट व फराळ वाटप सतीश सुळे महाराज व त्यांच्या सहकाऱ्यांनी केले.
कॅबिनेट मंत्री यांचा आशीर्वाद मिळावा, येणाऱ्या विधानसभेला निवडून यावं. दयाचे दारी सोन्याचा पिंपळ, अंगी बळ ऐसा रेडा बोले. ज्यांच्यामध्ये एवढं सामर्थ्य श्री संत ज्ञानोबारायांसाठी आज पालखी सोहळा, आज वारीसाठी अख्यंक वारकरी संप्रदाय आलेले आहेत. त्यामध्येच उदगीर तालुक्याचे भाग्यविधाते, ज्यांनी आपल्या मनगटात बळ आणि कर्तव्य दक्ष करून ज्यांनी उदगीर तालुक्याचं एक भव्य दिव्य असं कार्य करून एक भाग्यविधाता म्हणून ज्यांना ओळखलं जातं असे संजय भाऊ बनसोडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त येथे आलेल्या सर्व वारकऱ्यांना आज येथे आमचे अर्जुन पाटील आगलावे साहेब तालुका अध्यक्ष आणि आम्ही सर्व श्री संत जळोजी मळोजी महाराज वारकरी संप्रदायातर्फे आम्ही एक आगळा वेगळा या वारकऱ्यांचे आशीर्वाद भाऊंना मिळावेत आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांनी भरघोस मताने यावं म्हणून या माऊलींचा आशीर्वाद या संतांच्या कर्मभूमीमध्ये आज या ठिकाणी आम्ही सर्व वारकऱ्यांना चहा, पाणी, फराळ जेवढं होता होईल तेवढं आम्ही शक्य केलं. यामध्ये सर्वात विशेष सहकार्य म्हणजे प्राध्यापक डॉक्टर श्यामभाऊ डावळे सर व कार्याध्यक्ष श्री वसंतराव पाटील साहेब यांनी जे सहकार्य केलं आणि सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी माऊलीच्या मंदिरासमोर आज सादर केलेला आहे. आणि जळोजी मुळचे अध्यक्ष संतोष भाऊ भोसले आणि सर्व संभाजी महाराज लातूर रोडकर हेही या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले. सर्व वारकऱ्यांचे मस्तक हे पायावर या वारकरी संतांच्या म्हणून या ठिकाणी मी थांबतो. रामकृष्ण हरी. बोला श्री संत जळोजी मळोजी महाराज की हर हर बोला पुंडलिका
जय. महादेव. विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
श्री संजय भाऊ बनसोडे साहेबांचा. चला.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज श्री संत ज्ञानोबाराय, श्री संत जगद्गुरु तुकोबाराय आषाढीचा हा अत्यंत भव्य दिव्य सोहळा. या सोहळ्याच्याच कालावधीमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे 2-3 खात्याचे मंत्री संजय भाऊ बनसोडे यांचा वाढदिवस उद्या येतोय. उद्या म्हणजे 1 तारखेला येतोय आणि या 1 तारखेच्या वाढ.